नुकताच जिल्हा न्यायालय भरती 2023 याचा शिपाई आणि टायपिस्ट क्लर्क याचा निकाल जाहीर झाला आहे. त्यामुळे आता हे समोर प्रोसेस काय आहे किंवा जिल्हा न्यायालय भरतीमध्ये समोरची प्रोसेस काय, समोरची प्रक्रिया कशा पद्धतीने होते आणि कशा प्रकारे शेवटपर्यंत निवड केल्या जाते आणि निवड पद्धतीची ही प्रक्रिया काय आहे, प्रोसेस काय आहे, याच्यामध्ये कोणते कोणते टप्पे असतात, या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कायद्याच्या आणि फायद्याच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून घ्या, म्हणजेच काय कायद्याचे आणि फायद्याचे जे काही व्हिडिओ आहेत आपण घेऊन येतो त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. मागील 2018 या वर्षी झालेली जिल्हा न्यायालय भरती ही खूप गाजली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत ऑर्डर न मिळाल्यामुळं किंवा त्यांना नियुक्त्या न मिळाल्यामुळं त्यांनी उच्च 2 वर्ष हे प्रकरण उच्च न्यायालय बॉम्बे या ठिकाणी चालल्यानंतर अनेक विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेले होते. त्यामुळं आता जी होऊ घातलेली ही जिल्हा न्यायालय भरती ही अतिशय याची काठिण्य पातळी अतिशय कठीण आणि अतिशय व्यवस्थितपणे ही घेतल्या जात आहे. त्यामध्ये नुकताच स्टेनोग्राफर या पदासाठी झालेल्या परीक्षेमध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अपात्र विद्यार्थ्यांची संख्या ही 90-95% जवळपास आहे. त्यामुळं आता ही लिपिक पदासाठी समोरचे स्टेप काय आणि शिपाई पदासाठी समोरचे स्टेप काय याची माहिती आपण बघणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण लिपिक या पदासाठी संपूर्ण प्रोसेस पाहूया. सुरुवातीला TCS द्वारे लिपिकसाठी ही परीक्षा घेण्यात आली होती, परंतु आता आपला याचा कट ऑफ लागल्यानंतर यामध्ये आता पुढची प्रोसेस जी आहे हे स्किल टेस्ट आहे. यामध्ये 2 स्किल टेस्ट तुम्हाला द्यावे लागतात, पहिली मराठी आणि दुसरी इंग्रजी. यामध्ये मराठीची फॉन्ट कोणती आहेत अजूनही उच्च न्यायालय मुंबई किंवा जिल्हा न्यायालयाद्वारे याचे नोटिफिकेशन किंवा याचे डायरेक्शन अजून देण्यात आलेले नाही आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे संभ्रम आहे की परीक्षा की आता टायपिंग टेस्ट ही कोणत्या फॉन्टमध्ये होईल आणि इंग्रजी टायपिंग टेस्ट ही कोणत्या फॉन्टमध्ये होईल, यामध्ये अनेक गोंधळ आहे. परंतु आतापर्यंत झालेल्या परीक्षा हे अनेक विद्यार्थ्यांनी अजून आज घडीला कृतिदेव 055 मध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करण्यास हरकत नाही. अनेक वेळा मागच्या 1-2 भरत्यामध्ये लोहित मराठी सुद्धा याच्यामध्ये वापरण्यात आली होती. त्यामुळं क्लर्कसाठी आता एक मराठी टायपिंग, जे विद्यार्थी मराठी टायपिंग क्वालिफाय करतात त्या विद्यार्थ्यांना इंग्रजी टायपिंग स्किल टेस्ट द्यावी लागते आणि इंग्रजी स्किल टेस्ट जर त्याच्यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर त्याचा सेकंड स्टेप जे आहे हे इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यू मध्ये जर तुम्ही पात्र ठरले तर त्याची शेवटी जे आहेत हे निघालेल्या जाहिरातीच्या जागेनुसार त्याचं शेवटची अंतिम यादी तयार केली जाते आणि त्यानुसार टप्प्याटप्प्याने तुम्हाला नियुक्ती दिली जाते.
सेम प्रोसेस ही शिपाई पदासाठी सुद्धा आहे. त्यामुळे शिपाई पदासाठी आता ही परीक्षा झाली होती. जे विद्यार्थी परीक्षेमध्ये पात्र झाले आहेत त्यांच्यासाठी आता कौशल्य चाचणी किंवा शारीरिक चाचणी ही घेतली जाईल आणि शारीरिक चाचणीमध्ये पात्र ठरणारे विद्यार्थी हे इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय केले जाईल. त्यामुळे शिपाई पदांसाठी अजून 2 टप्पे आणि लिपिक पदासाठी अजून 3 टप्पे या परीक्षेमध्ये घेणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी अजूनही आपली टायपिंग टेस्ट सुरू केले नसेल त्यांनी आताच आपलं टायपिंग टेस्ट सुरू करून द्यावं, कारण याच्यासाठी जे आहेत हे कालावधी फार विद्यार्थ्यांना मिळणार नाही. त्यामुळं जे विद्यार्थी अजूनही टायपिंग टेस्ट घेतलेली नाहीये किंवा टायपिंग आपली टेस्ट चालू केलेली नाहीये त्या विद्यार्थ्यांनी टायपिंग टेस्ट चालू करून द्यावी. आणि यासाठी टायपिंग टेस्ट कशा पद्धतीची होते, कशा प्रकारे टायपिंग घेतल्या जाते याचा सविस्तर व्हिडिओ आपण पुढच्या भागात घेऊन येणार आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांमध्ये जे संभ्रम आहे ते संभ्रम बाजूला ठेवून आता लवकरात लवकर जे विद्यार्थी पात्र ठरले आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपली टायपिंग टेस्टचे स्किल टेस्ट जे आहेत त्याची प्रॅक्टिस सुरू करून द्यायला पाहिजे. प्रॅक्टिस कशा पद्धतीने घ्यायची, MPSC द्वारे घेतल्या जाणाऱ्या स्किल टेस्टची टायपिंग कशा पद्धतीने असते याचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस आपल्या YouTube चॅनलला टाकला होता. वाटल्यास त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. अजून जर तुम्हाला या संदर्भात काही जर शंका असतील, काही जर तुम्हाला डाऊट्स असतील तर यामध्ये तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्याची सविस्तर समाधान तुम्हाला वेळ मिळाल्यानुसार त्यानुसार केले जाईल. कारण असं आहे की मागच्या 2018च्या भरतीमध्ये मी स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये क्वालिफाय होतो, परंतु काही कारणास्तव ते ऑर्डर आली नाही. त्याच्या संदर्भात तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत ते मॅटर गाजलं, परंतु पुन्हा या नवीन भरती आहे त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने यशस्वी होता येईल याचं वेळोवेळी आपण मार्गदर्शन आपल्या YouTube चॅनलद्वारे करणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर जर नसाल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, कामाचा वाटला असेल तर त्याला लाईक करा आणि असेच तुमचे जर विद्यार्थी या परीक्षेमध्ये क्वालिफाय झाले असतील तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता.